तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले.
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार?
मराठी माणसांना मेहनत करायला शिकवा, काम करण्याची मानसिकता मराठी माणसांमध्ये नाहीये. परप्रांतीय जर मुंबई सोडून गेले तर मराठी माणसांची अवस्था बिकट होईल, असं वक्तव्य चक्क एका मराठी अभिनेत्रीनं केलंय. एकीकडे मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी राजकारण्यांचा मनोमिलाप होत असतानाच एका अभिनेत्रीच्या अशा वक्तव्यानं वाद निर्माण झाला. याबद्दलचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी तिच्यावर जबर टीका केली. यानंतर अभिनेत्रीनं माफी मागून सारवासारव करण्याचा प्रयत्न देखील केला. उपनगरातील वर्सोवा येथे राहणाऱ्या आणि राखी सावंतची जवळची मैत्रीण अभिनेत्री राजश्री मोरे हिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर या संदर्भात एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यात तिनं मराठी लोकांबद्दल वादग्रस्त विधान केलं. राजश्री मोरे व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हणाली या व्हिडिओत पहा.
माझी गाडी ठोकलीस ना?
तो असा अर्धा उघडा.
असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे, तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस? कुठला आहे? Shiv Sena वाला आहे?
मनसे.
मनसे मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना? मी कोण आहे?
अरे तर माझा बाप राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले.
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस ना तू?
चला ठाण्याला.
माझ्या गाडीला का ठोकलंस?
ताई माफ करा.
माफ? तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला बोललास.
अरे ताई, मी तुम्हाला
अरे मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल दोनशे लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस तुम्हाला.
ताई माफ करा ना.
माफी नकोय. तू दारू पिऊन गाडी का चालवतोयस?
काय पाहिजे ताई? सॉरी, चुकी झाली,
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय? दारू पिऊन गाडी का? अरे चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलंस, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन नेलं असतं तर?
चुकी झाली ना ताई.
म्हणजे तू कुठे जाऊ?
हा तर जा तू उद्या ये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक काम कर.
हा बेवडा कुठला माझ्या ओळखीचा? हे येडा मला ठोकलंय, मला बोलतोय बोलतोय माझा बाप कोण आहे, Raj Thackeray च्या घरी जा आणि पैसे घे.
अरे Raj Thackeray घरी जाऊ नको म्हणजे ताई,
माझा बाप हा आहे.
अरे मॅडम, एक मिनिट मॅडम, एक मिनिट, एक मिनिट.
Raj Thackeray घरी नको जाऊ. उद्या जा ठाण्याला जा, जावेदचे कोण आहे विचार, आणि तो माझा बाप आहे.
हा हा ओके, तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला दारू पिऊन?
हा मग जा. अरे ताई तू जा ना,
हे पाठीमागे उभा राहा, चल पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग करतोस तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
पैसे दे दूंगा.
ए दीडशे खाली मध्ये असेल कोण पण तू.
तिला पोलीस स्टेशनला ना.
अरे काय घेणार भाई, बघून घे माझं काय करतात.
ए हा
तुम्हाला शिव्या देतोय.
शिव्या दिले?
हा, मग काय करतोय?
काय बोललो, काय बोललो?
करतोय?
मला पोलीस स्टेशन मध्ये या, माझं काय बघतात बघू.
हा.